कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची भेट घेऊन कोल्हापूरसह सहा जिल्ह्यांकरिता खंडपीठासाठी पुढाकार घेऊन सर्किट बेंचचा प्रश्न मार्गी लावावा याबाबत त्यांना विनंती करण्यात आली. आपण मुख्यमंत्र्यांची आणि मुख्य न्यायमूर्ती यांची भेट घेऊन मुख्यमंत्री व खंडपीठ कृती समितीची लवकरच बैठक घेतली जाईल, असे आश्वासन शाहू महाराज यांनी दिले.
आज मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 रोजी कोल्हापूरचे नवनिर्वाचित खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांची कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने भेट घेऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराजच सध्या खासदार असल्याकारणानं आणि शाहू संस्थान कालापासून कोल्हापूर या ठिकाणी हायकोर्ट बेंच होतं आणि आत्तासुद्धा हायकोर्ट बेंचची गरज अधोरेखित झालेली आहे. त्याच्यामुळं जो कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच स्थापन व्हावे याकरिता जो लढा आहे, त्याची विस्तृत माहिती आज श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना देण्यात आली. त्याचप्रमाणे कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच व्हावे याबाबत मुंबई उच्च न्यायालयाने 2015 साली स्पष्ट सुतोवाच केलेले आहे आणि तसे व्ह्यूज एक्सप्रेस करून मुंबई हायकोर्टाच्या अभिलेखावरती ठेवलेले आहेत. त्या पश्चात तत्कालीन चीफ जस्टिस दीपांकर दत्तासाहेब यांच्यासोबत भेट घेतली होती आणि त्या भेटीच्या दरम्यान ज्या चर्चा झाल्या, त्या चर्चेअंती त्यांनीसुद्धा आदेश आदेश केलेला आहे की कोल्हापूर या ठिकाणी सर्किट बेंचची स्थापना करण्याबाबतचा निर्णय हा मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक घेतल्यानंतरच घेता येईल. त्यानंतर वारंवार आणि वेळोवेळी नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने भेट घेण्यात आली, परंतु त्यांच्या वतीनं कोणत्याही प्रकारे मुख्य न्यायमूर्तींची भेट घेऊन तर हा प्रश्न निर्गत करण्याबद्दल काही प्रयत्न विशेष झालेले नाहीत. त्यामुळे छत्रपती शाहू महाराज यांनी या प्रकरणामध्ये, हे कोल्हापूरच्या जनतेचा प्रश्न आहे, सहा जिल्ह्यातील लोकांचा पब्लिक इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये लक्ष घालावं आणि माननीय मुख्यमंत्री यांची खंडपीठ कृती समितीच्या शिष्टमंडळासोबत बैठक घडवून आणावी. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री यांनी मुख्य न्यायमूर्ती यांची भेट घेऊन खंडपीठ स्थापन करण्याबाबत लवकरात लवकर योग्य ती पावले उचलावीत याबद्दल त्यांना आज विनंती करण्यात आली. छत्रपती शाहू महाराज, खासदार कोल्हापूर यांनी याबाबत आपण विशेष लक्ष घालू आणि हा कोल्हापूरच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि कोल्हापूर या ठिकाणी खंडपीठ होणे ही काळाची गरज आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित करून यासाठी विशेष प्रयत्न करण्याचे आवाहन आज देण्यात आलं.